सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 55. श्लोक पाहूयात. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. स्थितप्रज्ञस्तदोच्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. श्री भगवान उवाच म्हणजे श्री भगवान म्हणाले, प्रजहाती म्हणजे त्याग करतो, यदा म्हणजे जेव्हा, कामान म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा, सर्वान म्हणजे सर्व प्रकारच्या, पार्थ म्हणजे हे पार्थ, मनोगतान म्हणजे मानसिक तर्कवितर्क, आत्मनी म्हणजे आत्म्याच्या विशुद्ध अवस्थेत, एव म्हणजे निश्चितपणे, आत्मना म्हणजे पवित्र किंवा शुद्ध मनाने, तुष्ट म्हणजे तृप्त किंवा समाधानी, स्थितप्रज्ञ म्हणजे दिव्यावस्थेत स्थित झालेला, तदा म्हणजे त्यावेळी, उच्यते म्हणजे म्हटले आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मानसिक तर्कवितर्कांमुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा मनुष्य जेव्हा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. अर्जुनाने भगवंतांना स्थितप्रज्ञाची लक्षणे विचारली. त्यानंतर भगवंतांनी त्याला सांगितले की मानसिक तर्कवितर्कांमुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा जेव्हा मनुष्य त्याग करतो तेव्हा त्याचे शुद्ध झालेले मन केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ झालेला असतो. संपूर्ण कामनांचा योग्य प्रकारे त्याग करणारा व्यक्ती स्थितप्रज्ञ असतो किंवा संतुष्ट असतो.
इंद्रियांच्या अशा इच्छा कृत्रिम रीतीने थांबविता येत नाहीत, परंतु भगवंतांप्रती एकरूपता स्वीकारली तर सर्व इंद्रियांच्या इच्छा विशेष प्रयत्नाशिवाय कमी होतात. म्हणून मनुष्याने कोणतीही आशंका न बाळगता कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊन जावे, कारण अशी भक्तिपूर्ण सेवा त्याला तात्काळ स्थितप्रज्ञ होण्यास मदत करते. भगवंत या ठिकाणी आत्मन्येवात्मना तुष्टः हे महत्त्वाचे सूत्र सांगतात. हे एकच सूत्र जरी आपण जीवनात आणले तर आपले जीवन एका वेगळ्याच उच्च पातळीवर जाईल. आपल्या जीवनात आमूलाग्र बदल करण्याची ताकद या वचनात आहे. जो आपल्या स्वतःतच संतुष्ट आहे त्याला बाहेरील वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थितीची संतुष्टीसाठी गरज नाही. आपल्याला नेहमी वाटते की सुखप्राप्तीकरता योग्य परिस्थिती हवी किंवा ठराविक व्यक्तीचा सहवास हवा किंवा वस्तू हवी, पण कोणत्याही अनुकूल गोष्टी कायम टिकणाऱ्या नसतात, कारण हा संपूर्ण संसार परिवर्तनशील आहे. माझा पगार वाढला तर मी खुश होईल किंवा गाडी मिळाली तर मला आनंद होईल, अशा बाह्य गोष्टींशी निगडीत आपण आपला आनंद ठरवत असतो आणि शोधतही असतो. परंतु हा आनंद वरवरचा असतो व अधिकाधिक इच्छा वाढवणारा असतो. अंतरात्म्याला संतुष्ट करणारा आनंद हा खरा आनंद असतो. माझा आनंद इतर बाह्य गोष्टींवर अवलंबून नाही, मी नेहमी प्रसन्नचित्त राहील असा निश्चय केला तर आपण स्वतःतच संतुष्ट राहायला लागू. ज्याप्रमाणे नदीचे पाणी कधीही एकच राहत नाही, ते प्रवाहामुळे बदलत राहते, त्याचप्रमाणे आपल्या आवडीनिवडीही सतत बदलत असतात. जोपर्यंत आपल्याला बाह्य गोष्टींची गरज लागते तोपर्यंत आपण संतुष्ट अवस्थेत पोहोचणार नाही. बाह्य गोष्टींबरोबरच्या संबंधाचा विच्छेद केल्यास त्यापासून होणाऱ्या सुखदुःखापासून मुक्ती मिळेल. सत म्हणजे जे परिवर्तनशील नाही ते, आणि असत म्हणजे जे परिवर्तनशील आहे ते, हे आपण आधीच्या श्लोकांमध्ये पाहिलेलेच आहे. आपल्या जन्मापासून आपल्यात सतत बदल होत असतात, पण शरीरातील आत्मतत्व कधीच बदलत नाही, ते अपरिवर्तनशील आहे. त्यामुळे त्याला परिवर्तनशील गोष्टींपासून सुख मिळणार नाही, तर त्यासाठी सजातीय गोष्टच लागेल. जसे दुधामध्ये पाणी बेमालूमपणे मिसळेल पण सोन्यासारखा धातू नाही, त्याचप्रमाणे जो आत्मानंदामध्ये परिपूर्ण आहे तोच पूर्ण संतुष्ट आहे. त्याला बाह्य गोष्टींची गरज नसते व बाह्य गोष्टींचा त्याच्यावर परिणामही होत नाही.
हे साधण्यास अत्यंत कठीण आहे. अनेक मोठमोठ्या ऋषींचेही मोहापायी पतन झालेले आपण ऐकले किंवा वाचले असेल. आपणही दैनंदिन जीवन जगत असताना आपला रिमोट कंट्रोल सदैव दुसऱ्या कुणाच्या तरी हातात देतो. आपली संतुष्टी दुसऱ्यावर अवलंबून ठेवतो. त्याने आपल्या मनासारखे कार्य केले तर आपल्याला आनंद होतो, मनाविरुद्ध कार्य केले तर दुःख होते. परंतु हे वर्तन भगवंतांना मान्य नाही. म्हणून भगवंत म्हणतात, जो समाधानासाठी वस्तू, व्यक्ती, प्रसिद्धी वा अन्य बाह्य गोष्टींवर अवलंबून न राहता आत्म्यात संतुष्ट राहतो तो खरा स्थितप्रज्ञ आहे. महात्मा हा निरंतर स्वतःमध्येच संतुष्ट राहतो, कारण आपण भगवंतांचे सेवक आहोत हे तो जाणतो. अशा स्थितप्रज्ञ व्यक्तीला तुच्छ भौतिकतेपासून निर्माण होणाऱ्या इंद्रिय कामना नसतात, किंबहुना तो आपल्या भगवंतांची नित्य सेवा करण्याच्या स्वाभाविक स्थितीमध्येच सतत आनंदी राहतो. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, ज्याने सर्व वासनांचा त्याग केला आहे आणि जो आत्म्यातच तृप्त आहे तोच स्थितप्रज्ञ आहे. स्थितप्रज्ञता म्हणजे फक्त मौन धारण करणे नाही, तर मनाच्या गूढ इच्छांपासून पूर्ण मुक्त होणे. जो बाह्य गोष्टींवर अवलंबून न राहता स्वतःच्या आत्मज्ञानात आनंदी असतो तोच खरा ज्ञानी योगी होय. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी काय शिकवण मिळते, तर सुखाचे स्रोत बाहेर शोधण्याऐवजी आत्म्यात शोधा. इच्छांचा त्याग म्हणजे आनंद सोडणे नाही, तर खरे समाधान मिळवणे आहे. आत्मसंतोषानेच मन स्थिर होते आणि तेच स्थितप्रज्ञतेचे लक्षण आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 55वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.